सरांनी सांगितलं होतं की का नाही तुम्हाला बैल देतो म्हणून.
हा.
मग त्यांनी म्हणजे सांगितलं पण मुलाखतीत की विठ्ठल नानांनी तो शब्द पाळला आमचा आणि आम्हाला बैल दिला.
हा. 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 हरला तरी ते जिताय आमची, जितला तरी जिताय. जुन्या आठवणी भरपूर जाग्या झाल्या. पब्लिक बी भरपूर आलं त्या गाडीला.
हा.
बैल दोन्ही हिंद केसरी लागली, त्यामुळे पब्लिक आवर्जून बघायला आलं ती गाडी खास. मग एक ठिकाणी पळालं, सगळ्यात मोठा आनंद झाला पब्लिकला.
मंडळी, मी prashant गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण सहज म्हणजे एक नाही फिरत फिरत नानांच्या इथं भेट द्यायला आलेलो आहे. काल साईने 2 नंबर केलं. परवा दिवशी माळशिरसचं मैदान झालं, त्या मैदानात एक नाही साईने 9 नंबर केला.
गुलाला
गाडी गुलालाच पात्र राहिली स्वामी बरोबर. बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या होत्या की साई आणि एक नाही ह्याची स्वामीची गाडी परत पळाली पाहिजे. त्यासाठीच आपण इथं नानांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. तसंच आता 2-3 मैदानं ओपनची लागलेली आहेत आता मोठी मोठी. तर सर्जेचं नियोजन कुठल्या नक्की मैदानावर केलंय आता, तर ते जाणून घेऊया नानाकडनं. तर नाना विठ्ठल नानांचे वडील आहेत. साईला कसं चारायचं चाललंय बघा. सकाळ सकाळचा बरडा. अशी खात नाही ती का स्वतः?
खाते ती पण निम काढत नाही
होय. सर्जाला पण असं चारावं लागतंय का?
सर्जाला ह्याच्यापेक्षा जाणार तो पण वेगळा असतो.
ही लय आवडीन खाते. पण मैदानात गेल्यावर एका कासऱ्या असतो आणखी ना.
हो, एकदम एका ते बाहेर पण काढला तर एकच
असं रोज डेली करायचं आहे ना?
रोज डेली आहे असते. मनाला आलं कवा तरी खातो, नाही तर असं नाही.
हा,
जर मनात हा असं टांगायचा जाण नाही.
नाहीतर लय ताप देतो मग.
आता रतीब खाल्ला की वैरण लवकर खाणार नाही.
हा,
म्हणून माणसाने वाटतंय काय बैलच जपणार नाही.
नाही ते आता काय त्याला पहिल्यापासून सवय लागली, ते शरीर तसं आहे म्हणलं त्याला काय गटीव शरीर आहे.
पण ते सारखं अंग कुठल्याच बैलाच कठीण नाही.
हा, कडक आहे एकदम असं शरीर.
अंग कठीण आहे, घसलेला आहे पुरं. तो बैल कसं लागतो, एक शिवडी लागतो, त्यामुळे माणसाने काय वाटतं
जपत नाही ती माणसं.
जपत नाही. टॉनिक तर त्याला सगळ्यात भारीतलं टॉनिक आहे त्याला.
तर आता कालच्या मैदानाविषयी सांगा. काल साईने 2 नंबर केलं, तर कसं कसं नियोजन झालं होतं काय?
काल मैदान बी चांगलं झाले.
हम्म.
अचानकच पायरा झालता आमचा.
हम्म.
ते बैल जावाया पशीच आहे आप्पांचा.
अच्छा, म्हणजे घरचाच बैल होता.
हा, जीवन घरचंच म्हणा, जीवन आप्पाचा बैल जावाया पशीच आहे.
हम्म.
म्हणजे चला असं अचानक ठरलं, म्हणजे चला जाऊया म्हणून, कारण बैलाला लय गॅप पडत होता म्हणून म्हणलं खेळूया मैदान.
आता परवा दिवशी माळशिरसचं मैदान झालं, स्वामी बरोबर गाडी पळाली, त्यावेळेस कसं काय अनुभव होता का
हो, तिथे गुलालात गाडी राहिली होती. गाडी तिथे लय पळाली होती, तिथे गाडी लय पळाली.
बाळू ड्रायव्हरांनी? कारण बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं होतं की एक नाही ती गाडी परत पळाली पाहिजे,
हो, नाही पळायची, पळणार गाडी ती 6 तारखेच्या पुढे गाडी परत पळणार आहे.
परत एकदा पाहायला मिळेल.
हो,
कारण बऱ्याच लोकांच्या म्हणजे असे कमेंट येत होते.
कसं झालंय की सरांनी हे केल्यामुळं सरांनी पैरे केलं होतं ना त्याचं, त्या पायऱ्यामुळं ते.
हा हा, कारण की त्यांनी पण सांगितलं होतं की सर अशाशी म्हणाले, आम्ही सरांना ज्यावेळेस होते सर त्यावेळेस सरांनी सांगितलं होतं की का नाही तुम्हाला बैल देतो म्हणून.
हा
मग त्यांनी म्हणजे सांगितलं पण मुलाखतीत की विठ्ठल नानांनी तो शब्द पाळला आमचा आणि आम्हाला बैल दिला आणि आज आमची गोलंदाज गाडी पात्र राहिली.
हा हा हो
कारण की मध्यंतरी स्वामी पण थोडासा जरा पळायचा कमी होता, त्याच्यानंतर बैल परत आता एक नाही पळायला लागला.
हा
आता काल पण एक नंबर केलं स्वामीनं, तर काय सांगचाल त्याच्याविषयी?
हो, काल बी एक नंबर केला. काल बी बैल चांगलाच पळाला तो. काल बी गाड्या चांगल्या पळून काल मैदान बी चांगलं झालं कालचं.
हम्म.
एक नंबर ते एक नंबर झाला आपला, 2 नंबर झाला.
हम्म.
चांगल्या गाड्या काल पळायला सगळ्या. ते जरा फाटेला चिखल होता पण गाड्या चांगल्या पळाल्या.
काल साईचा पायरा कोणासोबत होता?
शास्त्री.
शास्त्री बरोबर होता का?
हा, जीवन आपण नांदेड.
आता पुढचं नियोजन कधी असणार आहे साईचं? आता
साई अजून एक 8-30 तारखेला दाट निघार, परत तिथनं पुढं 7-8 दिवसाच्या वर काय नाही निघणार.
अजून एक किस्सा घडला होता त्या आता माळशिरसच्या मैदानात की मथुर आणि सर्जेची गाडी चांगली गटाला तर एक नंबर गाडी पळाली, असं सेमीला काय झालं होतं मग?
गटाला गाडी चांगली पळाली. कसे पब्लिक आहे असं, मी त्या बैलाची फॅन आहे ती, दोन्ही बैलाची फॅन लागली त्यामुळे खूप गाडी कडन लागली.
हा हा, कारण मी पण बघितलं की त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस एक ना गाडी पळून आली का नाही, भले गाडीनं मार खाऊ द्या, पण त्या गाडीच्या पब्लिक एक ना चारी बाजूने पब्लिक होतं,
पब्लिक भरपूर होत ना ना पब्लिक आम्हाला हरला तरी ते जिताय आमची, जितला तरी जिताय आमची.
पण आणायची नाही का होईना, पण त्या दिवशी साईने नाव राखलं पण सरांचं.
पब्लिक नाव राखलं, नाव राखलं त्या दिवशी त्यांना.
मग आता सर्जेचं पुढचं नियोजन कधी दिसणार आता काय आपल्याला आगामी? आता दोन मैदान आहेत आता, एक खटावचा, एक आपलं फलटणचं मैदान लागलंय आता 29ला.
हा, उद्या 29ला पळणार सर, 29ला सरजा पळणार. हा,
पायरा सांगणार आहे?
नाही पायरा नाही, पायरा आता कसं झाले मॅडमने सरांच्या भावाने केलाय, त्याच्यामुळं त्यांनी पायरा केलाय, त्यामुळे आता त्यांनाच माहीत कुठला पायरा केलाय.
हा. अच्छा, म्हणजे त्यांनी पायरा केला. मग आता सर नाही आहेत, मग आता सर्जाचं नियोजन वगैरे कसं चाललंय काय, जे खाद्याचं वगैरे किंवा इतर काय गोष्टी आहेत आपल्या आता अडचणी आहेत?
खाद्याचं सगळं माझं मी बघतो, त्याचं काय टेन्शन नाही. खाद्याचं काय माझं मी सगळं हँडल करतो.
म्हणजे आता बाकी इतर अडचणी वगैरे, पायऱ्याला वगैरे काय अडचण आता काय वाटतंय का असं काय?
नाही, पायऱ्याला काय अडचण नाही आता, कारण तसं सरांनी तसं कमावलंय तेवढं, त्यामुळे पायऱ्याला काय अडचण येऊ शकत हा.
पायऱ्याला अडचण येत नाही. बरं, आता इकडे मुशरफ ड्रायव्हर आहेत, त्यांचा विषयी काय सांगताल? आता तो गुरु आणि शिष्य दोघं संगती आहेत. आता हळूहळू मुशरफ पण चांगली गाडी हाणायला लागलाय.
ना. गुरु शिष्य दोघं संघच असते ते, काय जिकडं जाईल तिकडं दोघं संघ, झोपायला तेवढा अलग होत असेल आम्ही.
<laughs> कारण की कंटिन्यू तुमच्या संगती आहे, तुमच्या सानिध्यात राहून आता एक नाही चांगली गाडी हाणायला लागलाय.
कंटिन्यू. कसं आहे, कोणाचंही चांगलं चितावं तर आपलं चांगलं होतं, कोणाचं वाईट चितायचं नाही.
हळूहळू त्याचं पण नाव होतंय. कारण प्रत्येकाला एक अपेक्षा असते की आपल्या मागं कोणतरी एक ना आपलं नाव राखावं.
कोणी तर नाव राखलं पाहिजे, ही प्रत्येकाची अपेक्षा असते.
तर आता काय सांगतात मुशरफ ड्रायव्हर, नानांच्या सानिध्यात राहून काय काय शिकला आता आतापर्यंत?
काय गाडी हाणायची चांगली.
गाडी हाणणं एवढं सोपं नाही, ड्रायव्हर कुणीही म्हणत नाही, ड्रायव्हर बनणं खूप कठीण असते. त्यासाठी म्हणजे एक नाही कष्ट पण फार घ्यावे लागते.
हो.
तर त्या बाबतीत थोडंसं आता काय सुरुवात कुठनं झाली, कशी काय गाडी हाणाय कधी सुरुवात झाली?
गाडी काय पहिले फेऱ्याला गाडी हाणायची.
पहिल्यांदा फेऱ्याला का?
फेऱ्याला मग बुक.
पहिली गाडी कुठली हाणली मैदानात?
पहिली गाडी सर्जेची आणि त्या वादळची.
अच्छा. त्यावेळेचा अनुभव कसा काय होता?
गाडी काय 9 नंबर तासावर लागली, आणली गाडी, मार खाल्ला.
सगळ्यात आवडती गाडी कुठली आतापर्यंत गाडी आणली तुम्ही आता?
आवडती गाडी तसं काय सगळीच बैल पळते ती.
हा. एखादी गाडी असती की असं की एक नाही एखाद्या मैदानात एक नाही की बाबा ती गाडी तू आणली आणि एक नाही अगदी फरकानं गाडी लागली, अशी अशी गाडी कुठली?
सर्जेचीच गाडी पेडगावला.
पेडगावला.
हा.
काय झालं होतं?
गट काढला दोन एक छकड्यानं.
हा.
सेमी काढला एक छकड्यानं, 2 नंबर तासावर बैल उजवीने आणला.
म्हणजे आजच्या मैदानात.
आदतच्या मैदानात.
बरं नाना, अजून एक महत्वाचा प्रश्न. काल बकासूरची आणि सोन्याची गाडी पळाली, काय जुन्या आठवणी जाग्या झाल्या?
जुन्या आठवणी भरपूर जाग्या झाल्या. पब्लिक पब्लिक बी भरपूर आलं त्या गाडीला.
हा.
बैल दोन्ही हिंद केसरी लागली, त्यामुळे पब्लिक आवर्जून बघायला आलं ती गाडी खास.
खास त्या बैलासाठी आली होती.
हो, दोन्ही बैल नावाची गाडी, त्यामुळे सगळं.
पळताना कसं काय वाटलं? दोन्ही बैल एकत्र पळतायत त्यावेळेस काय आनंद होता?
दोन्ही वाघ एक ठिकाणी पळाले, सगळ्यात मोठा आनंद झाला. पब्लिकलाही भरपूर आनंद झाला.
कारण सुरुवात तुम्ही करून दिली होती त्या बाया.
हो, झाली सुरुवात झाली. चांगली.
पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात तुम्ही सुरुवात करून दिली होती त्या गाडीला.
हो. हो.
ती गाडी माझ्यानुसार एक का दोन दोन तीन वेळा पळाली असेल सांगतो.
हो, 2-3 वेळा राहिली गाडी, 2-3 वेळा.
तर काल काय सांगताल, काल गाठभेट झाल्यानंतर काय जयेश पाटील?
नाही, काल बैल भेटली, बैल भेटली, माणसं भेटली, आनंद वाटला सगळ्या.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.